कांदे येथील वारणा नदीच्या काठी शेळ्या मेंढ्या चरत असताना मगरीने केलेल्या हल्ल्यात बोकड जागीच ठार झाले. या घटनेत मेंढपाळाचे वीस हजार रुपये आर्थिक नुकसान झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मेंढपाळ प्रशांत बंडगर व शिवाजी सिद्ध राहणार सागाव तालुका शिराळा जिल्हा सांगली हे दोघे उन्हाळ्यात गावी चारा नसल्याने आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन चरणीसाठी कांदे तालुका शिराळा येथे वास्तव्यात आहेत. ते दुपारी तीन वाजता शेळ्या मेंढ्या नदीकाठाने हिंडत असताना एक बोकड पाणी पिण्यासाठी पाण्याजवळ जाऊन पाणी पिऊ लागले. अचानक पाण्यात लपून बसलेल्या मगरीने बोकडावर हल्ला केला व बोकड पाण्यात ओढून घेऊन जाऊ लागले. ही घटना मेंढपाळाच्या समोरच घडत होती. परंतु मेंढपाळांनी प्रसंगावधान राखून आरडाओरडा सुरू केला व पाण्यात दगड मारू लागले. आरडाओरडा व पाण्यात होत असलेल्या दगडाचा मारा यामुळे मगर बोकड सोडून पाण्यात गेली. परंतु बोकडाचा पाण्यातच मृत्यू झाला. मेंढपाळाने काठीच्या साहाय्याने बोकड नदीकाठी आणले व ही घटना तात्काळ यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष दादासो गावडे यांना कळवली. संजय वाघमोडे यांनी ही घटना कांदे येथील वनरक्षक हनुमंत पाटील व वाळवा तालुका पशुधन विकास अधिकारी व सतीश जाधव व पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोकले यांना कळवून घटनास्थळी उपस्थित राहून पंचनामा करण्याची विनंती केली. वनरक्षक हनुमंत पाटील व वनमजूर संभाजी कंत्राटदार यांनी घटनास्थळी उपस्थित राहून पंचनामा केला. डॉक्टर पोकले यांनी मृत बोकडाचे शवविच्छेदन केले. घटनास्थळी ऐतवडे शाखाध्यक्ष नाना घोडके व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. वारणा व कृष्णा नदीच्या काठावरील शेतकरी व मेंढपाळ यांनी नदीच्या काठावर किंवा नदीत उतरताना सावधानता बाळगावी असे आवाहन यशवंत क्रांती संघटनेचे संजय वाघमोडे यांनी केले. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.